बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरातील मुख्य रस्त्यांवर व व्यापारी भागात वाढलेल्या अनधिकृत अतिक्रमणांवर नगरपालिका व पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई केली विंजूर जोफोली इंद्रनील कॉर्नर शनी पटांगन इतर गर्दीच्या परिसरात अनधिकृतपणे रस्त्यावर ठेवलेले स्टॉल्स टपऱ्या फळभाजी गाड्या फलक हटवण्यात आल्या यामुळे काही विक्रेते व गाड्यावाल्यांमध्ये सुरुवातीला नाराजी व्यक्त करत पर्यायी जागा द्यावी अशी मागणी केली नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने सांगितले की नागरिकांना वारंवार सूचना करूनही अतिक्रमण हटवले जात नसल्याने कारवाई करण्यात आली आज दिनांक पंचवीस रोजी येवला नगर परिषद व येवला पोलीस स्टेशन अंतर्गत अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली या अंतर्गत शहरातील मानाच्या गणपतीचे मिरवणूक मार्ग शहरातील दाट लोकवस्त व भाजी मार्केट यावर कारवाई करण्यात आली ही कारवाई करण्या अगोदर आठ दिवसापासून आम्ही आमचे नगर परिषदेची जावजी वेळोवेळी नागरिकांना किंवा अतिक्रमणधारकांना सूचना देत आहेत की स्वतःहून काढून घ्या स्वतःहून काढून घ्या त्याला आव्हान करून पन्नास ते साठ टक्के लोकांनी काढलं ज्यांनी नाही काढलं त्यांच्यावर आम्ही नगरपालिका आणि पोलीस स्टेशनतर्फे कारवाई केली तर मी सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की ही, ही वन ऑफ द कारवाई नाही ही कारवाई सातत्याने सुरू राहील शहरातल्या वेगवेगळ्या भागात सुरू राहील तरी सर्व नागरिकांनी जर अतिक्रमण केलं असेल रस्त्यावर काही भाजीपाला असेल स्वतःहून काढून घेऊन नगरपालिकेला पोलीस स्टेशनला सहकार्य करावे नागरिकांना आव्हानही करतो की आपण अशा अतिक्रमित प्रॉपर्टी मालकांकडून व्यावसायिकांकडून कोणत्याही प्रकारची करू नये आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाठावं अनिल भवारी पोलीस निरीक्षक येवला सिटी आज या ठिकाणी नगरपालिकेच्या सीओ साहेबांनी आम्ही अतिक्रमण महिना हाती घेतलेली आहे कारण गावातले जे काही रस्ते आहेत त्यावर मोठ्या प्रमाणात हातगाडीवाले फळवाले किंवा इतर व्यावसायिक आहेत यांनी अतिक्रमण केलेलं आहे तर ज्यांनी काही बोर्ड लावले आहेत बाहेर दुकानाचे जाहिरात लावलेले आहेत तर ह्या सर्व नागरिकांना एक व्यापारी यांना सूचना आहे की आपण अशा दुकानदारांनी त्यांचं सर्व अतिक्रमण काढून घ्यायचं आहे रस्ता मोकळा करायचा आहे त्याचप्रमाणे यापूर्वी नगरपालिकेने त्यांना अड आणि इवन नंबर पार्किंगसाठी ते उपलब्ध करून दिलं होतं म्हणजे सम आणि विषम तर त्या सम आणि विषम तारखेला ज्याप्रमाणे पार्किंग करायचे ती एका बाजूला सम तारखेला दुसऱ्या बाजूला विषम तारखेला अशी पार्किंग करायची आहे नागरिकांना रस्ते हे येण्या जाण्यासाठी मोकळे करून देण्याचे आहेत आणि जो कोणी ह्या कारवाईला जुमानणार नाही त्याच्यावर कायदेशीर रस्ता अडवल्याप्रकरणी किंवा त्याने रस्त्यावर केर कचरा टाकला तर सार्वजनिक उपद्रव दिला या प्रकारने कायदेशीर गुन्हे नोंद करण्याची तजवीज ठेवली आहे प्रल्हाद मधुकर कवाडे बोलतो मी आमच्या कुठलाही विरोध पण सर्वसामान्य जनतेचा विचार करून अतिक्रमण काढावं त्यांची व्यवस्था करून द्यावी नगरपालिकेने शिवसाहेबांनी एवढी काळजी घ्यायची आणि दडक मोहीम राबवण्यापेक्षा आधी सूचना दिली असती सर्वांना तर या गोष्टीचा निश्चित आणि सामान्य व्यावसायिकांना गाळे अल्पदारात उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो आणि व्यवसायाची एक सोय करून द्यावा नगरपालिकेने सर्व सामान्य आणि हातावर रोजगार असणारे गोरगरीब व्यावसायिक जे रोडवर बसून धंदा करणारे यांना अल्प अल्पदारामध्ये गाळे उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो शिवसाहेबांना